आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भद्रकाली परिसरातील बिरबल आखाडा बागपुरा येथे जिवंत गोवंश जातीचे जनावरे कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता अटक करून भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले आहे. भद्रकाली पोलिसांनी दिनांक 20 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून दुपारी 1 वाजता पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस हवालदार रमेश कोळी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बिरबल आखाडा बगपुरा येथे जिवंत गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्यासाठी गाडीमध्ये येणार असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, पोलीस हवालदार देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड, जनेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार व भद्रकाली पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस अंमलदार सोनवणे अशांनी बिरबल आखाडा येथे सापळा लावून संशयित सद्दाम अनवर पाटकरी वय 33 राहणार जोकवाडा मुलतानपुरा भद्रकाली याला ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातील छोटा हत्ती चारचाकीमध्ये तपकिरी रंगाची एक गाय व एक काळ्या पांढऱ्या रंगाची एक गाय अशा दोन गायी मिळून आल्या. पोलिसांनी वाहनासह दोन गायी असा एकूण 3,25,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. DPA news bureau report.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.